नमस्कार मंडळी, welcome to Bhausaheb Ankita vlog. करड वरड ते शिर्डीला प्यायसाठी. बघा, आपण कालच कांदा काढायला चालू केलाय, तर नुसता खा बाळत आभाळ आले. काय आपल्या नशिबात आहे काय माहिती हो. इकून तिकून काढलाय कांदा, त्याला मारणाचा आभाळ आले. लय आभाळ आलंय. रानात आलो मित्रांनो, गुरं बिरं बांधले, कारण सकाळ सकाळ गुरं हे बांधून आपला कांदा काढला. बघा, तुम्हाला कांदा दाखवतो, कांद्याची क्वालिटी आपली कशी बरं आहे का सांगा कमेंटमध्ये. पेरलेला कांदा आहे, एका पाड तेवढा निघालाय. आता बाया उपटा दिलाय, त्याच्यामुळं बघू आता चाललोय. एवढा राहिला काढायचा आज का आज आणि उद्या होईन काढून. बाजार काय वाढत का नाही काय कळा नाही बघा. तसा कांदा चांगली साईज आहे बरं का, तुम्हाला दाखवतो एक मिनिट. साईज बघा मित्रांनो, एवढी काय खराब नाही, फक्त कलर नाही आला कांद्याला आपल्या, एवढी अडचण आहे थोडीफार, पण जाऊ दे, चला होऊन जाते. अंकित आता गावात घेते अण्णा आणि अंकिता. आता मी काय करतो, घरी जातो, आंघोळ करतो, बायांना फोन आला त्यांना आणायला जावं लागेल. तर जाऊ का अंकित? झालंय मित्रांनो आता फायनली काम अख्खं मोकळ केले. मालकाच्या थोड्याफार शिव्या भेटल्या इकडे असते तर. चाललं आता घरी, पगार भेटेल महिन्याने, बघू आता काय होते. कामाला आलो मित्रांनो, जेवायची तयारी चालू आहे. बघू शकता वांग्याची भाजी चपाती, कारण सकाळी जेवण नव्हतं केलं. पोरं बघा तिकडे लाय खाली. अंकिताने पपई आणली, बागी ती तिला जेवाय, घरची जेवली नव्हती, थांबल्यात. चला तुम्ही जेवण करून घेतो. मित्रांनो माग एक ओळ आहे, इथं एक कांद्याची ओळ आहे, तिकडं बाया बघा कांदा काढते. कांद्याची क्वालिटी बघा, आपण कांदा पेरलेला आहे बघा कशी बरी आहे का. कलर नाही एवढा म्हणावा असा, पण बरं आहे तिथलं तिथं. अंकित आणि ते तिकडे गावात घेतात. तर आता मी बोर जोडला हे आपल्याला भरण्याला बघा. आता आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला आता कांदा दाखवून घ्यायचा. हे पात कुणी जग मारले का मित्रांनो, का जाळ चालू आहे भोसाडाचा पण वाटोळ होय ना तिकडं. कांदाही दाखवून आलो मित्रांनो, बायांना सोडायला जायचंय आपल्याला. बघू आता त्या पण त्यात आमची एवढी पात लागून आहे. 6 वाजून गेले, किती उशीर करतात काय माहिती. चला आता घरी जातो, बघतो शेकडा बांधायचं काम.
वाजले मित्रांनो, बाईला सोडायला घरी आलो. कांद्याची पात कालवण्यासाठी बाईने त्यांनी कापली. अंकिता तिकडे भाकरीची तयारी. चहा पिलोय. आमची पोरं बाई तर झोपली. चला आता घरी बरं आराम करतो, मग बघू बाकीचं. जेवण नाही काय नाही लय. मित्रांनो, काय झालंय, उन्हाचं मन तुम्हाला ना पाय जमिनीवर ठेवू वाटणार, चलूच वाटणार नाही, लय तब्येत खराब आहे. त्यामुळे आजचा ब्लॉग आपला थोडा बारीक असेल, तब्येत पण खराब आहे, आराम करणार आहे. ब्लॉग आपला म्हणजे सकाळी 7 वाजता येतो, नक्की बघा. चांगला वाटल्यास कमेंट आणि लाईक करा. आता सध्या तर काहीच नाही, आता घरच्यांचं इकडे चाललं भांडी परी ते असते तिकडं, त्या रूममध्ये जायची सुद्धा आपल्या हिंमत नाही आता. त्यामुळे गुड नाईट, बाय. खुश राहा, जगा आणि जगू द्या. Bye bye, good night.